नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, इतर अनेक भागातही सांगत असतो की ऑफबीटवर आपण थोडेसे वेगळे विषय घेऊन येत असतो आणि त्याच मालेतील हा एक नवा विषय आहे. आणि तो नवा विषय तुम्हा सर्वांपुढे मांडण्याआधी मी असं सांगेल की आपण सर्व पोटापाण्यासाठी धावत आहोत, कष्ट करत आहोत. कोणाची कुठली नोकरी आहे, कोणाची कुठली चाकरी आहे, कोण धंदा करतं आहे, व्यवसाय करतं आहे, कष्ट करतं आहे, घाम गाळतं आहे, प्रवास करतं आहे आणि दोन पैसे कमवतं आहे, त्याच्यातून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आहे, रोजीरोटी मिळते, लेकरा कच्च्या बच्चांचं शिक्षण होतं आहे. काही कच्चे बच्चे असतील प्राथमिक माध्यमिक महाविद्यालयामध्ये, कॉलेजमध्ये, आणि आईवडिलांनी अनेक स्वप्न बघितलेली आहेत, त्यांच्यासाठी ते रात्रंदिवस राबतायत. आपण चांगले कपडे घालून कार्यालयात जातो, आपण व्हाईट कॉलर जॉब करतो, त्यामुळे आपण आपली आपली एक वेगळी प्रतिमा असते आपल्या मनात. आपण सुपर क्लास वन आहोत, आपण क्लास वन आहोत आणि त्याच्यामुळे आपण इतर लोकांचं काय आपल्याला काय घेणं देणं नसतं. आपल्यासाठी वाहन आहे, ACचं मोठं कार्यालय आहे, बेल मारले तर 4 लोकं आहेत पाणी आणून द्यायला, चहा आणून द्यायला, 10 लोकं मागे पुढे वाट बघतायत. अनेक ठिकाणी गेलं तर सरबराई करण्यामध्ये अनेक लोकं गुंतलेली आहेत. आणि बाकीचं काही नसलं तरी वर्ग 2 वर्ग 3च्या लोकांचाही वेगळा रुबाब असतो. मग तो सार्वजनिक क्षेत्रातला असो, खाजगी क्षेत्रातला असो, सरकारी क्षेत्रातला असो, प्रत्येकाचा आपापला रुबाब आहे. साहेब असो नाहीतर अण्णासाहेब असो, रावसाहेब असो, नाहीतर आणखी कोणीतरी आप्पासाहेब असो, ज्याला जे विशेषणं लावलेली आहेत किंवा म्हणायची पद्धत आहेत त्याप्रमाणे आहे. हे फक्त पुरुषांच्याच बाबतीत असं नाही तर मॅडम असो, रावसाहेबीन असो, मोठ्या मॅडम साहेब असो, जे काय असेल ते. आणि हे आपण आपल्या पद्धतीने हे जे कष्ट करतो त्या कष्टालाच आपण सर्वस्व समजत असतो. त्यापुढे इतर सर्वांचे कष्ट फार महत्त्वाचे नाहीत, गौण आहेत असं आपल्या सर्वांचं मत असतं. मग ते शारीरिक मेहनत करणारे असो, ढोर मेहनत करणारे असो, इतर कुठलंही काम करणारे असो, मग साधा आपल्या घरी येणारा कचरा सेवक असो, आपल्या आजूबाजूच्या सार्वजनिक रस्त्यांवर रस्ते स्वच्छ करणारे लोक असो, महानगरपालिकेचे कर्मचारी असो, इतर कुठल्या ठिकाणी काम करणारे सुरक्षा रक्षक असो, हे जो तो आपापल्या पद्धतीने जीवनाची लढाई लढतोय आणि त्या लढाईमध्ये संघर्ष सर्वांना अटळ आहे, तो कुणालाही टळलेला नाही आहे. तथापि ह्या व्हाईट कॉलर जॉबच्या पलीकडे इतर जो जॉब आहे, विशेषतः ग्रामीण भागातला, त्याच्याबद्दल आपण कधी विचार केलेला आहे का की रात्रंदिवस शेतात राबणारे लोकं, कुदळ असेल, फावडा असेल, घमेला असेल किंवा इतर साहित्य आयुधं असतील, ज्याला आपण इक्विपमेंट्स म्हणतो, यंत्र म्हणतो, यंत्रसामग्री, ती काम करणारे लोकं असतील, 7 तास 8 तास मजुरी कमावणारे लोकं असतील, वीटभट्टीवर काम करणारे लोकं असतील, त्याचबरोबर मजुरीने करणारे जर लोकं असतील, खुरपणाऱ्या बायका असतील, कांदा काढणारे मजूर असतील, इतर अनेक पद्धतीने काम करतात. आता कोकणात आंबे काढण्याला सुद्धा नेपाळवरून माणसं येतात.
मच्छीमारी करायला मजूर येतात. तर हे सगळे ढोर मेहनत कष्टाची कामं आहे आणि या कष्टाच्या कामातच असं एक चांगलं, असं एक जबरदस्त उदाहरण आपल्या सर्वांसमोर मला आज मांडायची संधी मिळालेली आहे आणि ते मी तुमच्यापुढे सांगत आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी किती लोक ऊसाच्या शेतात गेलेले आहेत? ऊस जो लहान होत होत 9 महिन्याचा होतो, वाढतो, त्या ऊसाच्या शेतामध्ये किती लोकांनी चक्कर मारलेली आहे? ऊसामध्ये आतमध्ये जात असताना ऊसाचं जे पाता असतं ते पान नसतं, ते पाता असतं, त्या पात्याला धार असते आणि ते आपल्या शरीराचा म्हणजे कुठलाही भाग, हात वगैरे उघडा असेल तर ते हाताला चाटून गेलं तर आपल्या हाताला कापतं, तिथे नंतर धपली धरली जाते, पण कापल्यानंतर तिथून रक्त येतं, म्हणजे असं ते वाहतं पान असतं. तर असा या ऊसाच्या रानामध्ये काम करायचं, ऊस काढायचा, काटायचा, त्याचा जो पालापाचोळा आहे वाळलेला तो काढायचा, वाडी असतील ती वेगळी करायची आणि ऊसाच्या मोळ्या बांधायच्या. त्या मोळ्या ट्रॅक्टरमध्ये असतील किंवा बैलगाडीमध्ये असेल, त्या बैलगाडीवर त्या चढवायच्या, व्यवस्थित बांधायच्या आणि त्या ऊस कारखान्यावर नेऊन सोडायच्या. हे काम किती जिकिरीचं आहे, हे वाटतं एवढं सोपं काम नाही. मी बोललो काही क्षणात, परंतु ह्याच्यामध्ये लोकांनी अक्षरशः दिवस दिवस राबून घाम गाळलेला आहे, कष्ट केलेलं आहे आणि या कष्टाचंच विक्रम करणारं एक ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आलेलं आहे. ते उदाहरण मी तुमच्या आत्ता सगळ्यांसमोर मांडणार आहे. तर ऊस तोडणी मजुराचं जे हे उदाहरण आहे त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यातील राजाभाऊ नारायण धस आणि मनीषा राजाभाऊ धस, राहणार इकुरका, तालुका केज, जिल्हा बीड या दाम्पत्याने एक अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी 125 दिवसांच्या अथक परिश्रमामध्ये 661 टन, 661 गुणिले 1000 एवढे किलो ऊस तोडणी करून, छाटणी करून, त्याच्या व्यवस्थित मोळ्या बांधून त्या साखर कारखान्यावर पोच केलेल्या आहेत. तर ह्या दाम्पत्याचं दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ येथे कौतुक करण्यात आलेलं आहे, त्यांचा मानसन्मान करण्यात आलेला आहे आणि हा मानसन्मान त्यांचा तर आहेच, पण त्यांनी केलेल्या कष्टाचा आहे असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. या दाम्पत्याने 125 दिवसाच्या त्यांच्या या कष्टातून 3,90,000चं मजुरी किंवा कष्टाचं फळ मिळवलेलं आहे. मला या दाम्पत्याला आणि त्यांच्या लेकराचं कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी जे कष्ट केले त्या कष्टाला कशाचीही तोड नाही. आपण स्वतःच्या कष्टाला जे अकारण महत्त्व वाढवून सांगत असतो, स्वतःच्या कष्टाचं कौतुक करत असतो, मला दिवसाला एवढा रुपये रोज पडतो, आपण आपल्या पगाराचं, आपल्या संपत्तीचं कौतुक करत असतो, त्याच्यापुढे त्याची ह्या आपल्या कष्टाची काही किंमत नाही जितकी ह्या दोघांच्या कष्टाची किंमत आहे.
ह्या दोघांचा दिवस पहाटे 3:45 वाजता सुरू व्हायचा आणि हे दाम्पत्य आपल्या बैलांवर सुद्धा अपार प्रेम करणारं होतं. बैलांना ते आंघोळ घालायचं, त्याच्यानंतर त्या बैलांना सरकी पेंड, गव्हाचा आटा, शेंग पेंड, पाणी द्यायचं. त्या जनावरांचं आता जनावरांचं प्रथम व्यवस्थित करायचं, कारण जनावर जर धष्टपुष्ट ताकदवान राहिली तर ते बैलगाडी ती गाडी ओढतील आणि ऊस कारखान्यावर नेणे सुलभ आहे होईल, म्हणून ते आधी बैलांकडे जातीने लक्ष घालायचे. त्याच्यानंतर ह्या दाम्पत्याचा मुलगा म्हणजे राजाभाऊ धस आणि मनीषा धस या दाम्पत्याचा 5 वर्षाचा मुलगा होता, 5.25 वर्षाचा. तर त्यालाही ते सोबत घेऊन जायचे, तोही त्यांच्यासोबत असायचा. आणि कारखान्याने ज्या शेतकऱ्याची चिठ्ठी दिलेली आहे त्या शेतकऱ्याच्या शेतावर जायचं आणि भल्या 6 वाजता ते ऊस छाटणीला सुरुवात करायची. विचार करा, ज्यावेळेस 6 वाजता आपण उठलेले असतो नसतो, आपल्याला जॉगिंगला जायचे वेध लागलेले असतात, आपल्याला जांभळाचा रस असेल, फळांचा रस घ्यायचे वेध लागलेले असतात, आपल्याला व्यायाम करायचा असतो, क्रंचेस करायचे असतात. त्यावेळेस अंधार बुडूक असताना हे दाम्पत्य उठून 6 वाजता इतरांच्या शेतात पोहोचून कामाला सुरुवात करतं. काय यांचे कष्ट असतील. आणि त्यांचं दिवसाचं टार्गेट असायचं की 360 ते 400 मोळ्या होतील याची दक्षता ते घ्यायचे. आणि ह्या मोळ्या छाटणी वगैरे झाल्यावर डोक्यावर घ्यायच्या, बैलगाडीत भरायच्या. आणि त्यांनी बैलांची नावंही अत्यंत सुंदर ठेवलेली होती, सोन्या आणि गुन्या. या बैलांना हाकारत ते बैलगाडी त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर घेऊन जायचे आणि तिथे ते मोकळी करायचे. आणि ही भरलेली बैलगाडी त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर नेणं एवढं सोपं काम नसतं, कारण रस्ता कच्चा असतो, रस्ता खाचखळग्याचा असतो. गाडी अडकली, बैल अडले तर स्वतःचा खांदा देऊन ती गाडी पुढे ओढावी लागते. एकाने गाडी पुढे ओढायची, मागून दोघांनी धक्का द्यायचा, अशी ती खाचखळग्यातून गाडी काढावी लागते. त्यामुळे यांच्या कष्टाचं मोल तुम्ही लक्षात घ्या, यांच्यासोबत असणाऱ्या त्या सोन्या आणि गुन्ह्या बैलाचं मोल लक्षात घ्या. आणि ते तुम्ही लक्षात घेतलं तर बाकीचे लोकसुद्धा कशा कष्टाने आपला उदरनिर्वाह करतायत हे ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. तेवढे तुम्ही संवेदनशील आहात असा माझा समज आहे. तर ह्या दाम्पत्याने जे कष्ट केलेले आहे, वर सूर्य आग ओकतोय, उसाचा पाला अंगाला टोचतोय, जीवाची लाहीलाही करणारी परिस्थिती आहे, पण त्यांनी ह्याच्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामावर लक्ष दिलं, झोपेकडे दुर्लक्ष दिलं. 661 टन ऊस स्वतः तोडला, पाला सोडला, कणके करून मोळ्या बांधल्या. बैलांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून त्यांच्या आरोग्याकडेही लक्ष दिलं. एक वेळ जेवण बनवलं आणि 3 वेळ ते जेवण शिळं पाकं जे काय आहे ते त्यांनी खाल्लं, आपल्या लेकरालाही खाऊ घातलं. गरिबीच्या चटक्याला लाख मोलाचा मुलामा त्यांनी या निमित्ताने दिलेला आहे असं मला वृत्तपत्राच्या बातम्यातून पाहायला मिळालं. ते मी वाचलं तेव्हा माझ्या डोळ्यातही अश्रू आले. तर असं ह्या कष्टाचं मोल तुम्ही समजून घेण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यापुढे आणलेला आहे. आणि ज्या पद्धतीने ह्या दाम्पत्याने 125 दिवस भाजी भाकरी कालवण तुकडा खाऊन दिवस काढले आणि आपल्या मोलाचं, आपल्या कष्टाचं सार्थक केलं, त्याला कशाची उपमा देता येत नाही. मी या राजाभाऊ नारायण धस, मनीषा राजाभाऊ धस या जोडीला, या दाम्पत्याला त्यांच्या पायावर डोकं टेकून नमस्कार करतो. कारण मला एक गोष्ट माहिती आहे, नसे रावळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी. नसे रावळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी. इथे यांचे हात राबलेले आहेत. माझा हरी इथेच आहे, तुमचा माझा सर्वांचा परमेश्वर इथेच आहे. कारण कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. आपले काम करत असतानाच आपल्या घामाने देवाला, लक्ष्मीला प्रसन्न करायचं मूलमंत्र आपल्याला आपल्या संतांनी, आपल्या संस्कृतीने दिलेला आहे आणि तो मूलमंत्र ह्या दाम्पत्याने सिद्ध करून दाखवलेला आहे. 125 दिवसाच्या कष्टानंतर 661 टन ऊस जे तोडून कारखान्यापर्यंत पोच करतायत आणि 3,90,000ची मजुरी घेऊन समाधानाने घरी जात आहेत. अशा दाम्पत्याला माझा सलाम, अशा दाम्पत्याच्या कष्टाला माझा सलाम, या दाम्पत्याच्या जिद्दीला माझा सलाम. या दाम्पत्याच्या कष्टाचं सार्थक शिरोळ कारखान्या दत्त सहकारी साखर कारखान्याने केलं. त्यांना पुष्पगुच्छ, शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. आपल्या सगळ्या जनतेच्या वतीनेच केलेला सत्कार आहे असं मला वाटतं. आपण स्वतःला पांढरपेशे म्हणवतो, पण आपण काय कष्ट करतो? शारीरिक श्रमाच्या पलीकडे जाणारं शिक्षण, भाकरी केंद्रित शिक्षण आपल्याला मिळाल्यामुळे आपल्याला आपल्याला कष्टाचं मोल माहिती नाही आणि आपणही कष्ट करू शकतो ह्या जाणीवेपासून आपण दूर गेलेलो आहोत. आपल्याला फक्त हुकूम सोडणे, पर्यवेक्षण करणे आणि लोकांकडून काम करून घेणे, कारण ते वर्ग 3 आणि वर्ग 4 मधले आहेत. मी तर केवळ हुकूम सोडणारा, ऑर्डर सोडणारा माणूस आहे, असं मुळीच नाही आहे. आपल्यालासुद्धा मातीत लोळता आलं पाहिजे, आपल्यालासुद्धा मातीत काम करता आलं पाहिजे, माती अंगाला लावून घेता आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण काम करून घेतलं तर आपण या मातीची लेकरं आहोत, आपण कष्टाची भाकर खात आहोत असं आपल्याला म्हणता येईल. आणि अन्यथा शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून सगळं काही मिळून तृप्तीचा ढेकर देणारे आणि त्या तृप्तीच्या ढेकराला कष्टाची किनार नसणारे आपण सगळ्या लोकांनी कसल्या गमजा मारायच्या आहेत, कसल्या बढाया मारायच्या आहेत आणि त्या बढाया आणि गमजा मारल्या तरी त्याला काय किंमत आहे? किंमत आहे या कष्टाच्या भाकरीला, या कष्टाला, या घामाला सुगंध आहे. तो सुगंध वृत्तपत्राच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रात पोचायला हवा, सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून सगळ्या देशभर पोचायला हवा. आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी ह्या कष्टातून प्रेरणा घ्यायला हवी, प्रोत्साहन घ्यायला हवं आणि आपल्या जीवनातही असा कष्टाचा सुगंध निर्माण होईल हे पाहायला हवं. तेव्हा हा व्हिडिओच्या निमित्ताने मी या दाम्पत्यांना पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि तुम्हालाही सांगतो की तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या जीवनात हे कष्ट फुलवा, कष्टाची भाकर.
कष्टाची भाकर आणायचा प्रयत्न करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला या दाम्पत्याचे जीवनगाथा किंवा दाम्पत्याने 125 दिलेले 25 दिवस केलेले कष्ट कसे वाटले? तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. तुमच्या आजूबाजूलासुद्धा अशा घटना असतील तर त्यासुद्धा मला कळवा. माझा हा चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंतसुद्धा माझा हा चॅनल पोचवा, ही या धस दाम्पत्याची कथा पोचवा असे या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.